नमस्कार. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत न्यायालयानं लवकरात लवकर या निवडणुका पार पाडाव्यात असा निर्णय दिलेला होता आणि त्यानुसार सबंध राज्यभरामध्ये या निवडणुकांना घेऊन सध्या वातावरण तापू लागले. तसं ते सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातही या निवडणुकीचं वारं सध्या वाहू लागले आणि सबंध पक्ष असतील, संघटना असतील यांच्या माध्यमातून वातावरण निर्मितीला, मोर्चे बांधणीला सुरुवात झालेली आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण गेल्याच महिन्यामध्ये प्रभाग रचना पार पडली. प्रभाग रचनेनंतर आता अकरा नोव्हेंबर रोजी परवाच्या दिवशी या प्रभागांचं जे आरक्षण आहे त्या आरक्षणांची सोडत मिरजमधील बालगंधर्व नाट्यगृहामध्ये निवडणूक जो आयोग आहे त्या आयोगाच्या नियमाटी अटीनुसार, त्याचबरोबर सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांच्या नेतृत्वाखाली ही आरक्षणाची सोडत पार पडली आणि या सोडतीमध्ये अठ्ठ्याहत्तर नगरसेवकांच्या जागांपैकी तब्बल एकोणचाळीस जागा या महिलांसाठी राखीव झाल्यात. म्हणजे पन्नास टक्के जागा या महिलांना देण्यात आलेल्या आहेत, महिलांसाठी आरक्षित झालेल्या आहेत. त्यामुळं सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका निवडणुकीमध्ये गेल्या एक दोन महिन्यांपासून इच्छुक उमेदवारांची जी संख्या होती ती अनेक, प्रत्येक वार्डामध्ये दहा दहा बारा बारा उमेदवार हे इच्छुक होते आणि या इच्छुकांच्या इच्छेवर पाणी फिरलेलं आहे. कारण पन्नास टक्के हे महिलांचं आरक्षण या महानगरपालिका क्षेत्रामध्ये पडलेलं आहे आणि त्यामुळे याच्या अगोदर ज्यांनी निवडणुका लढलेल्या होत्या, याच्या अगोदर जे जे नगरसेवक म्हणून निवडून आलेले होते अशा नगरसेवक माजी नगरसेवकांच्या इच्छेवर पाणी फिरलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण त्यांनी गेल्या महिना दोन महिन्यापासून या आपल्या निवडणुकीसंदर्भात, आपल्या उमेदवारी संदर्भात मोर्चेबांधणीला सुरुवात केलेली होती. अनेक लोकांशी संवाद साधायला त्यांनी सुरुवात केलेली होती आणि या आरक्षणामुळं त्यांच्या या इच्छा खरं तर पाण्यामध्ये गेलेल्या आहेत असं म्हणायला हरकत नाही. कारण काही दिवसांपूर्वी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी असं म्हटलेलं होतं की ज्या ज्या वॉर्डामध्ये जे जे नगरसेवक या आधीच्या निवडणुकांमध्ये निवडून आलेले आहेत त्या त्या वॉर्डांमध्ये आम्ही त्यांना उमेदवारी देणार आहोत, अशा तऱ्हेची भूमिका त्यांनी घेतलेली होती. त्याच्यानंतर या संदर्भामध्ये अनेक ठिकाणी अनेक वॉर्डांमध्ये गदारोळ झालेला होता आणि पुन्हा त्यांनी ते आपलं जे विधान आहे ते सर्वासर्व करून मागे घेतलेलं होतं. परंतु या महानगरपालिका क्षेत्र असेल, या क्षेत्रामधील अनेक जे इतर पक्षातील जे नेते आहेत ते नेते या निवडणुकीच्या अनुषंगानं भाजपमध्ये प्रवेश केलेले होते. त्यामध्ये सांगलीतील काँग्रेसचे जिल्हा शहर जिल्हाध्यक्ष असणारे पृथ्वीराज बाबा पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला होता. त्याच्यानंतर जयश्रीताई पाटील यांनी आपल्या कार्यकर्त्यांसाठी सह या भाजपमध्ये प्रवेश केलेला होता. आणि विशेष म्हणजे हे दोन्ही जे उमेदवार जे आहेत, नेते जे आहेत, जे भाजपमध्ये प्रवेश केलेले आहेत काँग्रेसमधून, ते दोन्हीही आपापले विरोधक होते आणि हे दोन्ही विरोधक पुन्हा भाजपमध्ये गेलेले आहेत आणि त्यामुळं भाजपमध्येही पुन्हा गटातटाचं राजकारण आपल्याला आता या निवडणुकीच्या अनुषंगानं पाहायला मिळतंय. कारण पृथ्वीराज बाबा पाटील यांचा एकीकडे गट आहे, दुसऱ्या बाजूला जयश्री पाटील यांचा एक गट आहे आणि या दोन्ही गटातील जे कार्यकर्ते आहेत, निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, या कार्यकर्त्यांनी या निवडणुकीमध्ये आगामी जी निवडणूक महानगरपालिकेची होणार आहे या निवडणुकीसाठी उमेदवारी मागायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळं भाजपला आता खरं तर अडचणीचा विषय ठरलेला आहे. कारण नक्की उमेदवारी द्यायची कोणाला, कारण या अगोदर जे उमेदवार निवडून आलेले आहेत त्यांना एकीकडे उमेदवारी देणार असं पालकमंत्र्यांचं मत आहे आणि दुसऱ्या बाजूला खरं तर भाजपमध्ये अनेक वर्ष काम केलेले, भाजपला तळागाळामध्ये नेऊन पोहोचवलेले जे काही निष्ठावंत कार्यकर्ते आहेत त्यांनीही आपली उमेदवारी या ठिकाणी या महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं मागितलेली आहे. त्यामुळं या बाहेरून आलेल्या भाजपमध्ये प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांना उमेदवारी द्यायची की पूर्वीपासून भाजप वाढवायला ज्यांनी मदत केलेली आहे अशा निष्ठावंत कार्यकर्त्यांना उमेदवारी द्यायची, असा एक प्रश्न भाजप पुढं सध्या पडलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण याच्या अगोदर भाजपला ज्यांनी जे तळागाळामध्ये पोहोचवलं, लोक जनमानसामध्ये पोहोचवलं, अशा अनेक निष्ठावंत कार्यकर्त्यांनी ज्यावेळी इतर पक्षातून काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, या पक्षामधून जे जे नेते, जे जे कार्यकर्ते, जे पदाधिकारी या भाजपमध्ये प्रवेश केलेले आहेत अशांना निवडणुकी या भाजपमध्ये प्रवेश करून घेताना इतर जे पूर्वीचे जे भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत त्यांनाही विश्वासात घ्यावं आणि मगच यांना भाजपमध्ये प्रवेश करून द्यावा अशा तऱ्हेची भूमिका काही निष्ठावंत कार्यकर्त्यांनी मांडलेली होती.
आणि त्यामुळं भाजप सध्या या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये मोठं गोंधळाचं वातावरण निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण एकीकडं बघता हे सबंध राजकारण बघता आणि महिलांचं एकीकडं जे पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आरक्षण पाहता खरं तर हे दिग्गज जे उमेदवाराला घेऊन आपल्या त्यांनी जी मोर्चे बांधणीला सुरुवात केलेली होती, या मोर्चे बांधणीला त्यांच्या आत्तापर्यंतच्या एक दोन महिन्याच्या कार्याला खरं तर आता हा खोडा बसलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. परंतु जरी महिलांचं आरक्षण पडलेलं असलं तरी जे इच्छुक जे कार्यकर्ते उभे राहणार होते त्यांनी असा आता काही भागांमध्ये काही प्रभागामध्ये असा निर्णय घेतलेला आहे, स्वतःला जर आरक्षण मिळत नसेल, आपल्याला उमेदवारी मिळत नसेल तर आपल्या बायकोला, आपल्या पत्नीला त्या ठिकाणी उमेदवारी देण्याचं किंवा त्या ठिकाणी तिला उभं करण्याची भूमिका काही माजी नगरसेवकांनी, दिग्गजांनी घेतलेली आहे. आणि त्यामुळं आपली उमेदवारी ही बायकोला देऊन त्यानिमित्तानं पर्यायानं बायको फक्त नगरसेवक म्हणून आणि जो कारभार जो करणार आहे ते हे पुरुष मंडळीच त्यांचे नवरोबाच करणार आहेत, अशा तऱ्हेची भूमिकाही काही प्रभागांमध्ये काही वॉर्डांमध्ये घेण्यात आलेली आहे. आणि त्या संदर्भानं अनेक प्रभागांमध्ये अनेक वॉर्डांमध्ये आता गुप्त बैठकांना सुरुवात झालेली आहे. अनेक जे इच्छुक उमेदवार आहेत ते आपापल्या संबंधित जे कार्यकर्ते आहेत, नागरिक आहेत त्यांच्याशी संवाद साधायला सुरुवात केलेली आहे. त्यांनी गुप्त बैठकांच्या माध्यमातून चाचपणी करायला सुरुवात केलेली आहे आणि या संबंध चाचपणीच्या माध्यमातून ही निवडणूक सध्या पार पडणार आहे आणि या वातावरण सध्या तापायला लागलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण हे जे वातावरण तापणार आहे ते खरं तर भाजप असेल, महाविकास आघाडी असेल, त्याच्यानंतर तिसरी आघाडी एक या महानगरपालिका निवडणुकीच्या माध्यमातून निर्माण होण्याची शक्यता आहे. तशा तऱ्हेच्या अनेक चाली हालचाली सध्या सुरू आहेत. संजय काका पाटील असतील, माजी खासदार आहेत, जयंत पाटील माजी मंत्री जयंत पाटील आहेत, त्याच्यानंतर इतर जे काही आणखी दिग्गज नेते आहेत, या दिग्गज नेत्यांच्या माध्यमातून त्यांच्या पुढाकारानं सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं ठेवून तिसरी आघाडी ही निर्माण होण्याची शक्यता आहे. तशा तऱ्हेच्या हालचाली, तशा तऱ्हेच्या चर्चा आत्ता सध्या सांगली आणि परिसरामध्ये सुरू आहेत. आणि पूर्ण जी महानगरपालिका निवडणुकीची जी प्रक्रिया आहे जी आता सध्या तापू लागलेली आहे, आरक्षणाच्या माध्यमातून आता प्रत्येक वॉर्डामध्ये कोणकोणतं आरक्षण पडणार आहे हे मात्र सध्या जरी खात्रीशीर झालेलं असलं तरीसुद्धा अजून का काय काय यामध्ये घडामोडी घडत आहेत इकडं पाहणं खरं तर औचित्याचं ठरणार आहे. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूज, सांगली.